तर हे बघा, आम्ही इकडे छान अशी बर्फाची पिंड बनवली आहे, ते पण एकदम भारी दिसते, बघू शकताय तुम्ही. बघू शकताय खूप छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे मंदिरामध्ये आणि वरती फुलांचंच नाव काढलंय श्री पांचालेश्वर. मी इकडे छोटीशी अशी रांगोळी काढली आहे. हे बघा समोर दिसतंय ते मंदिर आहे, मंदिराचा कळस दिसतोय. Hello everyone, welcome back to my new vlog. तर आज आहे महाशिवरात्री आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही प्लॅन करतो कुठेतरी जायचं बाहेर दर्शन करण्यासाठी, पण आमचा प्लॅन अजून तरी काही सक्सेस झाला नाही आहे. पण बघू दिवसभरात आम्ही जातो नाही जात काय करतो. आणि घरात पण आम्हाला छान अशी छोटीशी पिंड करायची, ती आम्ही कशी करतो ते पण तुमच्यासोबत शेअर करते. सो चलो, आणि आजचा दिवस कसा होणार आहे आपला ते पण बघू. आता मी आमची देवपूजा वगैरे करून झाली, तर आता मी इकडे इथे मला देवासमोर छोटीशी रांगोळी काढायची आहे, सो मी रांगोळी काढून घेते. आणि इकडे आईंनी मस्तपैकी व्हाईट साडी वेअर केली आहे आणि आम्हाला दर्शनाला जायचं.
सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म आणि आमची तयारी पण चालू आहे, शेंगदाणे वगैरे भाजून. आणि आमच्याकडे कौट होतं हे बघा, तर त्याचं हे असं काही बनवले आईंनी. बाकी बघू अजून काय करायचं आणि तुम्हाला दाखवते. मी इकडे छोटीशी अशी रांगोळी काढली आहे, रांगोळीमध्ये शंकराची पिंड टाकली आहे, म्हणजे काढली असं अशी काही रांगोळी काढली मी. आणि आता आम्हाला बर्फाची पण पिंड बनवायची, सो ती आता आम्ही बनवतो. आम्ही काय करतोय, आई आणि मी आधी आमच्या इथे पांचालेश्वर महादेवाचं मंदिर आहे तर तिथे आधी दर्शन करून येतो आणि तुम्हालाही पण दाखवतो, कारण की दरवर्षी खूप छान अशी तिथे डेकोरेशन केलेलं असतं, सजावट केलेली असते. आज पूर्ण देवाच्या पिंडीजवळ नाही जाता येत आपल्याला, कारण की तिथे बंद केलेलं असतं, बाहेरूनच भाविक सगळे दर्शन घेतात आणि तिथे महाप्रसादही असतो. सो तुमच्यासोबतही शेअर करते. चलो आता आई आणि मी चाललोय. आम्ही आता मंदिरात आलोय, छान असे गाणे वगैरे चालू, इकडे प्रसाद पण वाटतायत, बरेच भाविक दर्शनासाठी आले आणि छान अशी रांगोळी काढली इकडे, बघू शकता. बघू शकताय खूप छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे मंदिरामध्ये आणि वरती फुलांचंच नाव काढलंय श्री पांचालेश्वर. हे जे इकडे बॅनरवर सगळे फोटो दिलेले ना, तर हे पांचालेश्वर आरती व शृंगार समितीवाले म्हणजे इथे जे बघतात ना, तर ते दरवेळेस म्हणजे प्रत्येक सण वगैरे असेल तर तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची देवाची पिंड सजवतात. तर सगळं इकडे दिलेले, कधी बर्फाची पिंड करता, फुलांचं करता, गणपतीच्या चतुर्थी असेल तेव्हा हे हर काय म्हणतात आपण त्याला, दुर्वाचं केलेलं आहे, खूप छान छान केलेलं आहे. हे बा आम्ही प्रसाद पण घेतोय.
आणि आमचंच जय वाटायला आमचंच.
तुम्ही जय आमचेच मेंबर आहे इथे प्रसाद वाटायला. बाकीचे सगळे लोक प्रसादाचा आनंद घेत आहे. बरेच भाविक लांबून लांबून सिन्नर मधले सगळेच लोक इथे दर्शनासाठी येतात. बघू शकताय तुम्ही. हे बघ प्रसाद, हे बघा मस्त आम्ही प्रसाद आणलाय. देवाच्या प्रसादाची चव ही वेगळीच असते. काय वाई,
दरवर्षी असती, दरवर्षी पोरं घरातली नाही खाती, तिथली खात्या.
दरवर्षी मी पहिल्याच वर्षी खाते. हा हा हा
या तिघांना पण तिथलीच खिचडी आवडायची, घरात करायची तिथं जाऊन खायची.
प्रसाद छानच लागतो पण घरातल्यापेक्षा.
हम्म. आणि दरवर्षीच तिथं महाप्रसाद असतो शिवरात्रीला, मोठी यात म्हणजे यात्रेसारखेच असतं दिवसभर संध्याकाळपर्यंत.
दिवसभर खिचडी चालू असते का? बापरे.
पण आता पूर्वी रस पण राहायचा, आता नाही राहत, कारण इतके लोक येतात सकाळ म्हणजे सगळे येतात इथं.
हा भरपूर, खूप सिन्नर मधले खूप लोक येतात. तेच ना.
मग दरवर्षी आम्ही काय करायचो, पप्पा ते साबुदाण्याचा कट्टा, कधी शेंगदाणे असं देत राहायचे दरवर्षी तिथं प्रसादासाठी मंदिराला, हे सगळेच लोक द्यायचे.
हम्म अच्छा, तिथं मंदिरामध्ये. तेच ना, सगळेच लोक
पण आता ते पैसे घेता वाटतं, मग तेच आणतात सगळं सगळं मिळून.
एकत्र सामान आणता, एकखटी सामान आणता, देणगी म्हणजे तिथं बसलेलेच होते पण आता पण ज्यांना द्यायचं ते देतं असं.
हम्म. देणगी द्यायची. हं, देतच.
छान. आता आम्ही मस्तपैकी प्रसाद खातो आणि आमचं ठरतोय ठरवतोय आम्ही कुठं जायचंय काय हो आई, पण सकाळपासून ठरवतोय पण ठरवत नाहीये.
हं, जाऊ कुठेतरी जाऊ,
सकाळपासून ठरतंय आमचं पण प्लॅन आमचा सक्सेस नाही होते. पण आता बघू, जर आम्ही गेलो तरच जाऊ, नाही तर काही नाही.
जाऊ जाऊ कुठेतरी जाऊ.
चलो येस. तर आम्ही घरी मस्त तो प्रसाद वगैरे खाल्ला, पांचालेश्वर मंदिराच्या इथून आणलेला होता आम्ही. ते खिचडी खूप छान लागली खायला.
तिला म्हणले मग
आम्ही चाललोय आता केळीला दर्शनासाठी. आमचं ठरत होतं नव्हतं ठरत, पण फायनली ठरले. आणि आमच्यासोबत वहिनी आणि मम्मी पण आहे, त्या दोघी पण येत आहे, आई आणि हे. आणि आम्ही चाललोय आता असे केळीला मस्तपैकी दर्शन घेतो. गर्दी वाट गर्दी तर असणारच आहे खूप, पण तिथे गेल्यावर समजणार नाही.
लय गर्दी राहते, चालावं लागत.
सो चलो तुम्हाला ही व्हिडिओ मधून दर्शन घेता येईल.
चालावं लागत.
चलो आम्ही आमची गाडी इकडे पार्क केली आहे आणि आम्ही पायी पायी चाललोय, कारण की खूप ट्रॅफिक आहे, खूप गर्दी आहे. पुढे डायरेक्ट गाडी न्यायला जागा नाही आहे, त्याच्यामुळं. काहींचे दर्शन करून आले, खूप लोक आलेले गर्दीत, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही चाललोय. सो चलो दर्शन वगैरे करू.
उशीर झाला लगेच सदुसष्ट झाले.
खूप सारी गर्दी बघू शकताय तुम्ही. हे बघ दाखवते मी तुम्हाला एक मिनिट. गाड्या परत पायी जाणाऱ्या लोकांना सुद्धा जागा नाहीये. फोर व्हीलर मध्ये आलेले आहे, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी झाली. खूप साऱ्या गर्दी मधून आम्ही आलोय आता. हे बघा समोर दिसतंय ते मंदिर आहे.
मंदिराचा कळस दिसतोय आणि इकडे मस्त अशी नदी आहे, पाणी वाहतंय छान असं. आणि खूप गर्दी, खूप गर्दी शिवरात्रीमुळे, खूप भयंकर गर्दी. मी आले होते खूप लहानपणी, त्याच्यानंतर खूप वर्षांनी आली आहे. का ग मम्मी, आम्ही लहान होतो तेव्हा आपण यायचो ना, किती सगळे आत्या ना आपण सगळे यायचो, खूप मजा करायचो आम्ही.
मग यायचो ना पप्पा आपण सगळे आत्या सुरभू मामा.
लहान लहान राहायचो ना, खूप मजा यायची.
आत्या आपण नेहमी सोबत यायचो ना सुरू ते.
हम्म सगळे यायचो आम्ही मस्त. आता आता नाही येत,
आता नाही दोन एक वर्षापासून. आता पोरं मोठी झाली ना, जे तिच्या तिच्या बायका घेऊन येतं गाड्यांवर. मग आपण काय, आपण यायचं आपल्या आपल्या सोयीनुसार.
आता परिवार वाढला त्याच्यामुळं प्रत्येक जण प्रत्येकाच्या याने जात.
हा.
तर आज खूप दिवसांनी आम्ही आलोय. आता आम्ही आलोय मंदिराजवळ. बाहेर खूप छान असा मंडप वगैरे टाकलेला आहे, भाविक दर्शनासाठी आलेले. तर मंदिरामध्ये व्हिडिओ घेता येईल की नाही माहित नाही, घेता आला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. सो बघत राहा आपला व्हिडिओ. इथे बाहेर एक कुंड आहे, त्यात लोक हातपाय धुता, कोणी आंघोळ करतं. बघा हे बघा, इथून लाईन आहे, आम्ही डायरेक्ट शेवटला लाईन मध्ये. <laughs> आणि इथून अशी एवढी मोठी लाईन आहे बघा, एवढी मोठी लाईन आहे. खूप छान अशी अं, महादेव आणि पार्वतीची रांगोळी काढलेली इकडे, तुम्हाला दाखवते. छान असा नंदी इकडे मस्त. इतका छोटासा मंदिराची एंट्री आहे, मध्ये जाण्यासाठी दरवाजा बघू शकता तुम्ही. बाकी तर अजून लाईन वाढतीच आहे, गर्दी खूप आहे. आणि आत्ताशी आमचा नंबर आलाय, आता आम्ही मध्ये जातोय. इकडे छान असा गणपती बाप्पा आहे.
चला बाबा, थोड्या इकडे वा, इकडे चला बघू, चला.
हे बघा इथे ही नदी पण आहे वाटतं, वाटतं नाही आहेच. कसं पाणी वाहत आहे मस्त. इथे मंदिराच्या बाहेर खूप सारे दुकानं लागलेले आहे, जसं काही यात्राच भरली आहे. बघू शकता तुम्ही चप्पलचे दुकान, लहान मुलांच्या खेळण्याचे दुकानं, खूप सारं आहे काही काही. इकडे बांगड्यांचं पण दुकान आहे. हे बघा छोट्या मुलांच्या खेळण्या, बरेच दुकान आहे आणि भरपूर गर्दी पण आहे. आता ऊन गेलंय.
झालंय आणि आता आम्ही आलोय इथे ठाणगावच्या घाटामध्ये देवीचं मंदिर आहे, तर तिथे आता दर्शन घेतो आम्ही. चला आम्ही सगळे, चला सर, हॅपी महाशिवरात्री.
शिवरात्रीच्या शुभेच्छा.
हे बघा असा घाट आहे, पुढे पण आहे आणि इकडे घाटातच रेणुका मातेचं मंदिर आहे छान असं. आमची कुलदेवी पण रेणुका माताच आहे. तर आता आम्ही छान असं दर्शन घेतो.
चला बाप्पा चला.
अशी छान अशी देवीची मूर्ती आहे. तर आम्ही आलोय दर्शन वगैरे करून घरी आणि आता संध्याकाळचं जेवण वगैरे. तर आज आम्हाला बनवायचे आहे साबुदाणा वडे, सो त्याचीच मी तयारी वगैरे करतेय. सो चला. तर हे बघा आम्ही इकडे छान अशी बर्फाची पिंड बनवली आहे. ती थोडीशी अशी सरकते पण एकदम भारी दिसते, बघू शकताय तुम्ही. आणि इकडे असं बेलाचं पान वगैरे काढलं, इकडे छोटीशी थोडीशी काळी रांगोळी टाकली आहे आणि दिवा वगैरे लावलाय. ते थोडंसं असं हलतंय ना, त्याच्यामुळे जरा वाकडं दिसतंय, पण आम्ही जेव्हा रिअल बघतोय ना खूप मस्त वाटतंय. आणि इकडे आम्ही पूजेचं ताट वगैरे घेतलंय, तर आम्ही ह्याच पिंडीची पूजा करतो आणि आरती सुद्धा करतो. ते थोडंसं सरकतंय म्हणून जरा हे होतंय, नाही तर एकदम मस्त दिसते ना बाई, खूप छान झालंय ते.
हम्म. ते मध्ये उंचवटा आलाय ना, नाही तरी भारी दिसली असती ती पिंड.
हा खूप छान, तशी छान दिसतीये ते, फक्त थोडंसं सरकतंय.
हम्म.
आता आम्ही इकडे पूजा वगैरे करतो आणि आरती करून घेतोय. त्यानंतर आम्ही आरती पण केली.
थवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासा अंतरी.
विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ मोहन मुनिजन सुखारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुटी रामदासा अंतरी. इकडे आता आमचे वडे बनतायत, हे बनले छान, त्याच्यावरती झिरकं टाकून दिले. आता आम्ही जेवण करतो मस्तपैकी. झिरकं हे कौटचं बनवलेलं आहे आणि वडे, खजूर. मस्त टी व्ही बघता बघता आम्ही जेवण करतो आता. चलो.